हाय हॅलो नमस्कार, मी Sujata. स्वागत करते तुमचं माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आज ना व्हिडिओची सुरुवात सकाळी सकाळीच केलेली होती. पहिले तर सकाळी उठून मी आंघोळ वगैरे करते आणि नंतरच बाकी कामाला मी सुरुवात करते. आंघोळ झाली की मी अगोदर ना देवपूजा वगैरे करून घेते, मग नंतर बाकी काम आपले चालतच राहतात. इकडं मी देवपूजा करत होते तोपर्यंत लाडूनी पण एंट्री मारली. तसं तर मी ज्यावेळेस देवपूजा वगैरे करते तर त्यावेळेस तो नेहमीच माझ्यापाशी येऊन बसतो, कारण त्याला देव वगैरे आवडतात. असं आवडतात म्हणजे त्याला एवढं काही असं कळत नाही. तो कधी कधी असं म्हणजे देवपूजा करण्याच्या नादात ना देवघरातले जेवढे देव आहेत ना तो उचलून साईडला ठेवून त्याची त्याची पूजा पण करतो. त्याच्यामुळे ना सारखं त्याला लक्षच ठेवावं लागतं. आणि तेच कारण आहे की मी देवघर जे आहे ना ते एक साईडला कोपऱ्यामध्ये ठेवलेलं आहे. इकडे देवपूजा वगैरे झाली होती आमची. नंतर मी ना म्हणलं अगोदर घर वगैरे आवरलं घ्यावं आणि नंतर स्वयंपाक करावं. म्हणजे कसं घर वगैरे स्वच्छ असलं तर मग नंतर स्वयंपाक केलं की मग डायरेक्ट जेवायला बसता येतं. आणि तोपर्यंत लाडूचे पप्पा पण येऊन जातात कामावरून. तर मी इकडं ना पहिले बेड आवरत होते, म्हणजे कसं बेड वगैरे आवरला तर मग लाडूला वरती बसवता येतं आणि नंतर मग बाकी मला काम करायला सोपं जातं. आजकाल ना लाडू मी थोडेफार कामं जर सांगितले तर तो करून घेतो, कारण पहिले त्याला तसं कळायचं नव्हतं. त्याच्यामुळे मी आता हळूहळू त्याला सवयच लावायला लागले की एक एक काम करा, म्हणजे जेणेकरून तो मोठा झाल्याच्या नंतर मला थोडाफार हातभार वगैरे लागेल आणि त्याला पण चांगल्या सवयी लागून जातील. बेड क्लीन करायला ना खूप वेळ लागतो. म्हणजे कसं आहे, मी बेडशीट वापरत नाही, गोधडी टाकते ना म्हणून, कारण लाडूला खूप कम्फर्टेबल असतो असं गोधडी वगैरे टाकल्यानंतर. त्याच्यामुळे बेडशीट मी जास्त वापरतच नाही आहे. आणि इकडे ना तो खेळता खेळता त्याचा दोरा अडकलेला होता, त्याच्यामुळे तो मला बोलत होता की मम्मा ह्या दोरा वगैरे काढून दे. तो पतंग खेळत होता तसं मी तिला दोरा वगैरे काढून घेतला आणि नंतर मग माझ्या कामाला लागून गेले. आज काही जास्त कामच नव्हतं, कारण ते पण थोडंसं लेटच येणार होते, म्हणून मी एक्स्ट्राचे कामं करायला घेतलेले होते. पहिले तर मी कपड्याच्या घड्या वगैरे म्हणलं घालून घ्यावं, म्हणजे कसं राहिले ना कपडे तर खूप जास्त साचून जातात. मग लाडूला बेडवर बसून मी माझे इकडे कपड्याच्या घड्या घालून घेत होते. अजून माझा स्वयंपाक वगैरे पण राहिलेला होता. तसं बाकी माझे तर सगळे काम आवरले होते, म्हणजे कपडे वगैरे असं कपड्याच्या घड्या घातल्या. आता मला घर वगैरे क्लीन करायचं होतं, म्हणजे झाडू मारायचं होतं. आणि लाडू सकाळी सकाळीच खेळायला बसतो, त्याच्यामुळे थोडासा गोंधळच करून घेत होतो घरामध्ये. घरात ना लहान लेकरं असले ना आता असं म्हणजे राडा होऊनच जातो. आता ना म्हणजे कसं आहे, आपण म्हणतो ना की लहान लेकरं खूप घाण करतात, राडा करतात. आता घाण असण्यामध्ये आणि राडा असण्यामध्ये भरपूर फरक असतो. जर आपण घर ना झाडून वगैरे काढतच नाही दिवसभर, तर मग त्याला म्हणायचं की आपण आपल्या घर घाणच ठेवते असं. आता लेकराची खेळणी तर दिवसभर इकडं तिकडं पसरलेले असणारच, कारण लहान लेकरू ते आता बाहेर पण खेळायला जागा नाही म्हणल्यावर कुठं ते घरीतच खेळणार ना. तर इकडं मी माझं सगळं सामान वगैरे व्यवस्थित ठेवलं, झाडून वगैरे काढलं आणि मला तर स्वयंपाक वगैरे करायचा होता. दूध वगैरे गरम करून मी फ्रीजमध्ये ठेवलं आणि आज बनवणार होती मी शेपूची भाजी आणि पोळ्या. तर इकडं भाजी मी फ्रीजमध्ये पहिले काढून घेते. तिकडं लाडूचं मला आवाज देणं चालूच होतं, कारण मी इकडं काही कामात असले ना तर त्याला मध्ये मध्ये करायचंच असतं, असं त्याचं नेहमीचं ठरलेलं असतं. शेपूची भाजी ना 2-3 दिवस झाले त्यांनी आणून ठेवलेली होती, खराब होऊन जाईन मग म्हणलं आज करूनच टाकू भाजी, कारण भाज्या ना लवकर खराब होऊन जातात. शेवगाच्या शेंगा वगैरे पण होत्या, पण शेवग्याच्या शेंगा राहतात त्या 2-3 दिवस अजून जास्त पण भाजी लगेच खराब होऊन जाते. भाजी नीट करायला घेतलेली होती, तेवढ्यातच लाडूची म्हणजे बाथरूमला पळाला म्हणून मला त्याच्या मागं पण पळावं लागलं. भाजी तशीच अर्धावर ठेवून काही भाजी मी भाजी करण्यासाठी घेतली होती आणि काही साईडला बाजूला काढून ठेवून लाडूला क्लीन वगैरे करून दिलं आणि नंतर मी इकडं स्वयंपाकाला लागलेले होते. मिरच्या तसं मी कुंड्यामध्येच कुटून घेते, कारण मिक्सर मी जास्त वापरतच नाही आहे. मिक्सर न वापरण्याचं कारण एकच आहे की आमचं जिथं किचन वाट आहे ना तिथं जवळपास स्विच नाही आहे आणि मग थोडासा कुटाणाच करावं लागतं, बोर्ड वगैरे घेणं मग ते जोडणं वगैरे, त्याच्यामुळे मी सहसा टाळतेच ते. आणि लाडूना सकाळपासून ओरडत होतं की मामा मला डोसा दे. आता डोसाचं काही बॅटर नव्हतं आणि बनवणं शक्य पण नाही आता एवढ्या उशिरा, त्याच्यामुळे म्हणलं चला त्याला बेसन पोळी वगैरे बनवून घेऊ. म्हणून मी बेसन वगैरे भिजत टाकलं होतं, सगळं सामान वगैरे ॲड करून आणि एक साईडला भाजी बनवायला घेतली. भाजी फोडणी टाकून मग नंतर मी त्याला बेसन पोळी करून देणार होते, कारण बेसन पोळी करून जर दिली ना तर त्याला मला खाऊ घालायला लागते, मग त्याच्यामध्ये माझा भरपूर टाईम जाणार होता. म्हणून मी भाजी करायला घेतली होती. कढई वगैरे गरम झाली आहे, त्याच्यामध्ये लसूण वगैरे ॲड केला आणि मोहरी पण टाकली. लसूण वगैरे छान फ्राय झाल्याच्यानंतर त्याच्यामध्ये मी जी मिरची कुटून घेतलेली होती ती त्याच्यात ॲड केली. मिरची वगैरे फ्राय झाली, नंतर भाजी टाकली आणि भाजीमध्ये मी डाळ ॲड करते. कधी कधी मी मटकीची डाळ वगैरे पण टाकते, पण आज मी मुगाची डाळ टाकणार होते. भाजी वगैरे तिकडं फोडणीला दिली होती आणि मी त्याच्यामध्ये ना शेंगदाणे सुके टाकणारच नव्हते, कारण मी आज सरशाची भाजी बनवणार होते. मला मी सांगितले की स्विच तर नाही आहे, तुम्ही बघू शकता मला कसं असं असं म्हणजे झंझट करावं लागते सारखंच, जर मला काही मिक्सरमधून काढायचं असेल तर. आणि ऐनवेळी ना मिक्सरच बंद पडलं, काय होत होतं मला कळालं पण नाही. खूप वेळ झटले, त्याच्यानंतर माझ्या लक्षात आलं की मिक्सरचं ना बटन पडतं कधी कधी लोडवर आल्याच्यानंतर, मग ते बटन वगैरे नीट केलं आणि मिक्सर चालू झालं. जे इकडं मी शेंगदाणे मिक्सरमधून ग्राइंड करून घेतलेले होते ना ते भाजीमध्ये ॲड केले ना. अशा जर पद्धतीने भाजी बनवली ना तर खूप छान होते चुरून खाण्यासाठी. खूप पसारा वगैरे झालेला होता, सगळं भाजी वगैरे तयार झाली आणि लाडूला पण खाऊ घालायचं होतं. अजून लाडूची ना बेसन पोळी माझी बनवायची झालेलीच नव्हती, कारण भरपूर वेळ झाला मला आज ह्या मिक्सरच्या कुटाण्यामध्ये. मग म्हणलं चला आता पटपट आवरून घ्यावं काम, आणि लाडूचे पप्पा पण यायचे टाईम झालेला होता आणि माझा स्वयंपाक वगैरे पण राहिलेला. मैत्रिणींनो, तुम्हाला व्हिडिओ कसे वाटतात ना ते कमेंट करून सांगत जा. तुमच्या जर कमेंट आले ना तर मला अजून पण जास्त म्हणजे उत्साह वाढतो नेक्स्ट व्हिडिओ बनवण्यासाठी. व्हिडिओ बनवणं बिलकुल पण सोपं नाही, खूप अवघड असतं, कारण जे लोक व्हिडिओ बनवतात ना त्यांनाच माहिती की याच्या मागचे एफर्ट्स किती असतात. आपला स्वयंपाक ना 1 तासामध्ये होऊन जातो, तिथं आम्हाला कमीत कमी 3 तास लागते स्वयंपाक करायला. कॅमेराची पोझिशन चेंज करणं, पुन्हा नंतर लाईट लावणं कमी जास्त होतं, मध्ये मध्येच लेकरं येतात. सगळं झाल्याच्या नंतर पुन्हा एडिटिंग वगैरे करणं खूप झंझट असते. त्याच्यामुळे तुमचं एक कमेंट आणि एक लाईक मला खूप म्हणजे आनंद देऊन जातो. तुम्ही जास्तीत जास्त कमेंट वगैरे करत जा, म्हणजे मला पण कळतं की पुढे काय बनवायचं व्हिडिओमध्ये. इकडे मी ना जे बॅटर तयार केलेलं होतं बेसन पोळीसाठी ते मी हलवून घेतलं आणि लाडूसाठी एक छानपैकी बेसन पोळी मी करायला घेतलेली होती. जास्त तेल मी लावणार नव्हते, कमी तेलातच बनवायची होती म्हणून, कारण एक्स्ट्रा तेल आहे ना जे मी काढून घेतलं आणि नंतर मग त्याच्यावर पोळी वगैरे बनवली. लाडूला आवडते बेसन पोळी. एक साईडला माझी भाजी आहे ना उकळलेली होती, बेसन पोळी एक साईडला खूप छान फ्राय झालेली होती आणि एक साईडची फुगली पण होती छान आणि मस्त वाटत होतं मला ते बघून.
लाडूचं चालूच होतं कारण त्याला फार भूक लागलेली होती. त्याची बेसन पोळी मी थंड करण्यासाठी ठेवली आणि एक साईडला मी आटो पण घेतला होतं उसळायला. पीठ वगैरे उसळून मग मी त्याला जीव वगैरे घालणार होते, पण इकडे बघा त्याचं तनफन चालू होतं कारण बेसन पोळी बघितली आणि तो म्हणत होता की मला डोसा, त्याच्यामुळे त्याचं रडणं चालू होतं आणि असंच भुनभुन चालू असं दिवसभर, त्याच्यामुळे तो स्वयंपाकाला मला उशीर लागतो. दुपारी थोडासा आराम केला, म्हणजे झोपलो आम्ही आणि संध्याकाळी शॉपिंग करायला गेलेले होते. तेच तुमच्यासोबत मी शेअर करत होते की मी एक गळ्यातलं आणलेलं होतं. ते माझं पहिलं जे गळ्यातलं होतं ना ते खराब झालं, म्हणजे घामाने वगैरे ना त्याचा कलर चेंज झाला. सगळे तुमच्यासोबत शेअर करून झाल्याच्यानंतर ड्रेस वगैरे चेंज केला आणि मी दुपारीच ना उडीद आणि तांदूळ भिजायला टाकले होते इडली करण्यासाठी उद्या, कारण आज तो खूप रडला, म्हटलं चला आता उद्या बनवूनच द्यावं त्याला. आणि नंतर ते मिक्सरमधील वगैरे पण काढून घ्यायचं राहिलेलं होतं. मैत्रिणींना थांबू आपण इथंच या नोटवर. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की सांगा. भेटू उद्या पुन्हा एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय मैत्रिणींनो, टेक केअर.